थैलेसिमिया रुग्णांना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात सुविधा देण्यासाठी समवेदना मेडिकल फाउंडेशनच्या वतीने अधिष्ठात्यांना निवेदन देण्यात आले. थैलेसिमिया आणि रक्ताशय आजार असणाऱ्या रुग्णांना उपचारासाठी खासगी दवाखान्यात जावे लागते आणि खासगी औषध दुकानातून महागडे औषधे घ्यावी लागतात. मिरजेच्या शासकीय रुग्णालयात थैलेसिमियाचा स्पेशल वॉर्ड असून या ठिकाणी मोफत उपचार करण्याची सुविधा असताना सुद्धा रुग्णांना याबाबत कोणतीच माहिती दिली जात नाही. यासाठी समवेदना मेडिकल फाउंडेशनच्या वतीने मिरज शासकीय रुग्णालयाच्या अधिष्ठाता यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी आमदार हाफिजभाई दत्तुरे, बरकत पन्हाळकर यांच्यासहित कार्यकर्ते आणि रुग्ण उपस्थित होते.
आम्ही संवेदना मेडिकल फाउंडेशन आणि शिष्टमंडळ आणि स्थानिक सांगली जिल्ह्याचे पूर्णपणे रुग्ण थॅलेसिमियाचे, हिमोफिलियाचे वगैरे ते रुग्ण आलेले आहेत. तर कारण याचं असं आहे की कोल्हापूरमध्ये औषध चालू झाल्यामुळे सातारा सिव्हिल हॉस्पिटलवाल्यांनी सांगली जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या रुग्णांना औषध द्यायचं बंद केले. ते सांगतात की इथं रुग्ण औषध मेडिकल नाही आहे, औषध नाही आहे, त्यामुळे तुम्ही कोल्हापूरचं औषध चालू केलं नाही, कोल्हापूरमधून घ्या आणि सांगलीतून घ्या. तर म्हणून आम्ही काय केले, ह्या सर्व रुग्णांना घेऊन कोल्हापूर सांगली मिरज सिव्हिल हॉस्पिटल.